Ambegaon तालुक्यातील नावाजलेली वारकरी संस्था म्हणून ओळख असलेल्या भक्तिशक्ती गुरुकुल वारकरी संस्थेचा सातवा वर्धापन दिन शिबिर सांगता समारंभ व वार्षिक प्रवेश प्रक्रिया शुभारंभ सोहळ्यानिमित्ताने गुरुकुल उभारणी व वाटचालीत महत्त्वपूर्ण सहकार्य करणाऱ्या व योगदान देणाऱ्या मान्यवरांचा कृतज्ञता सन्मान सोहळा रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी कळंब, तालुका आंबेगाव या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी सकाळी 8:30 ते 10:30 या वेळेत भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे हरिभक्त परायण अथर्व महाराज भास्कर यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सकाळी 10:30 ते 11:30 दरम्यान भक्तिशक्ती गुरुकुल वारकरी संस्थेला वेळोवेळी सहकार्य व मदत करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. त्यानंतर 11 ते 11:30 या दरम्यान उपस्थित मान्यवरांची मनोगते व्यक्त केली. 11:30 ते 12 या वेळेत उपस्थित मान्यवर व मुलांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. या कार्यक्रमासाठी शरद बँकेचे उपाध्यक्ष अजय खुले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते देवदत्त निकम, उद्योजक गोविंद खिलारी, शरद लेंडे, नितीन भालेराव, हरिभक्त परायण येवले महाराज, पांडुरंग पवार, अजय आवटे, भीमाशंकर कारखान्याचे संचालक अंकित जाधव, उद्योजक अशोक मोढवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश स्वामी थोरात यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचा प्रभाव या ठिकाणी आपल्याला चांगला दिसतो आहे. तो लॉ करतो, वकिलीचं शिक्षण घेतो. दुसरा विद्यार्थी आहे जो मगाशी हार घालायला आला, तो सिव्हिल इंजिनिअरिंगच्या डिग्रीला थर्ड इयरला आहे. एक मुलगा फार्मसी करतो. म्हणजे केवळ कीर्तन प्रवचन या ठिकाणी शिकवलं जात नाही, कीर्तन प्रवचन करता करता जीवनामध्ये सुद्धा व्यक्तिगत जीवन त्यांचं सुंदर राहिलं पाहिजे आणि त्यांची उपजीविका कुठे सुद्धा परमार्थावर येता कामा नये. जर ती आली तर त्यांना सन्मानाचं दिनं जगता यायचं नाही, लाचार कीर्तनकार म्हणून समाजामध्ये वावरावं लागेल, ते लागू नये या भावनेमधून हे शिक्षण शिकवत असताना उत्तम शिक्षण सुद्धा शाळा सुद्धा त्यांची झाली पाहिजे याच्यासाठीचा अट्टहास आम्ही करत आहोत. खरं तर आज निसंकोचपणे बोलायला हरकत नाही, ही संस्था चालू करण्याच्या पाठीमागचा उद्देश आदरणीय महाराजांना खुर्ची द्या, जागा करून द्या, गुरुवर यांच्या कृपेनं घडलो. पण समाजामध्ये मी अनेक पालकांना आपली मुलं वारकरी संस्थांमध्ये टाकताना पाहिली. खूप वर्षांपासून अनेक वारकरी संस्था कार्यरत होत्या, पण अपेक्षित परिणाम दिसत नव्हता.
काय करता येईल माझ्या डोक्यात चक्र सुरू झालं. मी माझ्या सोबत असणाऱ्या 4-5 कीर्तनकारांना बोललो की म्हटलं, गड्यांनो तुम्ही जबाबदारी नाही का, विषय महत्वाचा आहे. मी त्यांना म्हणालो, अरे गायक वादक मंडळी संस्था चालवतात आणि लोक मुलं कीर्तनकार होण्याच्यासाठी त्या संस्थांमध्ये मुलं टाकतात, ते स्वतः उत्तम कीर्तनकार नाही, त्यांच्याकडून उत्तम कीर्तनकार कसे घडू शकतील? फार फार तर ते चांगले गुणीजन घडवू शकतील, उत्तम कीर्तनकार बनणार नाही. मग आपण काहीतरी केलं पाहिजे. देवाच्या कृपेनं आपण कार्यक्रम करतो, आपल्याला 2 रुपये चांगले मिळतात, आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे, आपण इथे स्टेबल झालेलो आहोत, तर आपण काहीतरी करू. हा विचार सगळ्यांना आवडला, सगळेजण माझ्या सोबत यायला तयार झाले. आणि दुर्दैवाची गोष्ट सांगतो, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण प्रत्यक्ष कुदळ मारण्याची वेळ आली त्यावेळेला मी एकटा शिल्लक राहिलो. त्यावेळेला सगळेजण हळूहळू निघून गेले. घेणं माहीत आहे सगळ्यांना, देण्याचा स्वभाव नसल्यामुळे प्रत्यक्ष कामाच्या वेळेला कोणी उरलं नाही, मी एकटाच उरलो. मग आदरणीय परमपूज्य बाबा असतील, आदरणीय परमपूज्य खालकर महाराज, आदरणीय परमपूज्य रुकारी महाराज या मंडळींच्या माध्यमामधून या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलं आणि प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना हे समजतही नव्हतं, इथे कुणाचा बंगला चालला, इथे कुणाचं घर चाललं, की हे कशासाठीचं कामकाज चाललं, इथे कसला बोर्ड नाही. या प्रकल्पासाठी आज तुम्हाला सांगतो, इतक्या वर्षांच्या मध्ये कुठे सुद्धा सढळ हातानं मदत करायचा एकही बोर्ड लागलेला नाही, कुठेच लागलेला नाही. आणि खात्रीनं तुम्हाला सांगतो, आज संस्थेमध्ये जी पहिल्या वर्षी मुलं आली महाराज 13-15, त्या मुलांना मी बोलवलं होतं, म्हणजे माझ्या काही मित्रमंडळींची मुलं, परिचितांची मुलं. पण दुसऱ्या वर्षापासून आजपर्यंत इथं आलेल्या एकाही मुलाच्या पालकांना त्या मुलाला तुम्ही भक्तिशक्तीत ठेवा असा मी आग्रह केलेला नाही, मी म्हटलेलो सुद्धा नाही. आता शिबिराला सुद्धा जेवढी मुलं आहेत त्यातल्या एकाच्याही पालकापर्यंत मी पोहोचलेलो नाही, एकाच्याही पालकाला मी संपर्क केला नाही. मी माझं काम केलं, केलेलं काम समाजाच्या समोर ठेवलं आणि स्पष्ट सांगितलं, माझं काम पाहून ज्याला यायचंय त्यानं यायचं, मी कुणालाही येण्याचा आग्रह करणार नाही. इतके दिवस कीर्तन करत असताना कुठल्याच कीर्तनाच्या मध्ये तुम्ही तुमची मुलं भक्तिशक्तीमध्ये द्या, भक्तिशक्तीमध्ये टाका, भक्तिशक्ती काही काम करतंय त्याच्यासाठी मदत करा, हा कुठलाही बावळटपणा मी कीर्तनात केलेला नाही. गेली हे तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की गेली 3 वर्ष माझं निरीक्षण आहे, तुम्ही समाजातली जाणकार मंडळी आहात, परमार्थ क्षेत्रातली मंडळी आहात. मी गेली 3 वर्ष निरीक्षण करतोय, लोक येतात, कीर्तन करतात, आम्हाला हे करायचंय, आम्हाला ते करायचंय, आम्हाला ते करायचंय सांगतात, आणि कोट्यवधी रुपये या 3 तालुक्यामध्ये गेल्या 3 वर्षात अनेकांनी गोळा करून नेले.
अनेकांनी गोळा करून नेले आणि आम्ही पाहत राहिलो की आम्ही ते प्रत्यक्ष काम करतो, पण आम्ही बोललो नाही म्हणून तुम्ही आमच्याकडे येत नाही. आणि जे लोक काय काम करतात की नाही करतात, काम होतंय की होत नाही, त्याचा हिशोब नाही, त्याचा ताळमेळ नाही, अशा ठिकाणी आपण पुष्कळ पैसे देऊन आलो. सगळं ही इमारत बांधताना, हे गुरुकुल बांधताना लोकांकडे जाऊन पैसे मागितले नाही. मला कार्यक्रमाचे जे 2-2 रुपये मिळाले ते सगळेच्या सगळे पैसे भक्ती शक्तीच्या माध्यमातून मी समाजाला परत दिले. आणि हे सगळं करत असताना अतिशय आनंद वाटतो की या सगळ्याच्या मध्ये सर्वाधिक मोठं योगदान हे साहेब माझ्या पत्नीचं आहे. म्हणजे नवीन प्रपंच सुरू झाल्यानंतर सगळ्यांना वाटत असतं आपलं एखादं घर असावं. ती IT मध्ये उच्च पदावर काम करते, तिला अतिशय उत्तम पगार आहे. म्हणजे अगदी 2-3 शिक्षकांना मिळून जेवढा पगार असेल तेवढा पगार तिला आहे. ती
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.